माझं म्हणणं एवढंच आहे की संभाजी महाराजांचा इतिहास ह्या दोन गोष्टीमुळे जास्त बदनाम झालेला आहे, म्हणजे मद्य आणि बाई.
हम्म. हम्म, स्त्री.
म्हणजे थोडक्यात राग मान नका घेऊ, पण मी एक सांगतो की काचाच्या बाटल्यात बाटलीतली दारू आणि बाईच्या पायातली घुंगरू, ह्या दोन गोष्टी आहेत.
हम्म, हम्म.
असं काही लोक म्हणतात की ह्या दोन गोष्टीमुळे संभाजी महाराजांचा इतिहास सगळ्यात जास्त बदनाम झालेला आहे.
हा.
आता ते स्पष्टीकरण देताना एका मी ज्यावेळेस हा मुद्दा उपस्थित केला त्यावेळेस ते असंही बोलले होते की मला ते दाखवायचं नव्हतं तसं, ती त्या काळातली आंतरराष्ट्रीय काळातली रीत होती की ज्यावेळेस दोन आंतरराष्ट्रीय काहीतरी व्यक्ती भेटतात किंवा काही धोरण बांधलं जातं त्यावेळेस ते मद्य जे असतं ते ओठाला लावायचं.
हम्म. हम्म. हम्म.
पण तसा काहीच प्रसंग नाही, तुम्हाला मी सांगितलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि ते खुशीच्या त्यांनी दाखवले की आनंदाच्या प्रसंगी ते मद्य घेतलेलं आहे.
हम्म.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या आजपासून शंभर वर्षापूर्वी ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास नाटकातून जात होता त्यावेळेस संभाजी महाराजांना त्या दाखवायचं कसं, दाखवत कसं होते की संभाजी महाराज दारूचा ग्लास हातामध्ये कुठेतरी पडलेले, म्हणजे असे बेडवरती पडलेले येतं वगैरे, किंवा दारूच्या कैफात ती बुडाली, म्हणजे पूर्णपणे त्या ह्याच्यामध्ये गेलेले येतं, तर असं चित्रण दाखवलं होतं.
हम्म, हम्म.
तुम्ही ते काढलं आणि जहाजावरती संभाजी महाराजांना मद्य घेताना दाखवलं
हम्म.
आनंदाच्या प्रसंगी. पण हे जरी तुम्ही केलं पण तुम्ही ती दारू सुटली नाही संभाजी महाराजांच्या त्या चरित्रामधून.
हम्म.
हे प्रसंग अनैतिहासिक आहेत, याला कुठलाही इतिहासामध्ये आधार नाहीये.
हा. हम्म. नाही, मला तेच विचारायचं होतं, म्हणजे या प्रसंगांना काही इतिहासात नोंदी, समकालीन पत्र किंवा अशा कशाचा आधार आहे?
हा, इतिहासामध्ये कुठलाही आधार नाही, नाही
म्हणजे अशी कोणती मीटिंग तरी झाली होती का जहाजावर?
नाही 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 काही काही नाही नाही.
मीटिंगच झाली नव्हती, तीच काल्पनिक आहे.
उलट तुम्हाला सांगतो, ह्या अरबांसोबत, म्हणजे इतिहास सगळ्या दर्शकांना देखील सांगतो, या अरबांसोबत छत्रपती संभाजी महाराजांचे खूप मोठे संबंध होते, चांगले संबंध होते.
हा. बर बर.
म्हणजे त्यांनी त्यांच्यासोबत मैत्री संपादन केली,
कशामुळे होते, कशासाठी, म्हणजे काय?
कारण अरब हे पोर्तुगीजांचे शत्रू होते आणि सगळ्या ह्याच्यावरती हे मस्कत, ओमान त्या देशातून आलेले अरब होते, जे समुद्रावरती सत्ता होती, समुद्रावरती त्यांचं राज्य होतं.
अच्छा. हम्म. आणि मग ते शत्रूचा शत्रू आपला मित्र असतो ते धोरण.
जे रेफरन्स पोर्तुगीज, हा म्हणजे पोर्तुगीज संभाजी महाराजांचे शत्रू, हा
हा, अरब पोर्तुगीजांचे शत्रू.
हा शत्रूचा शत जे शत्रू असेल तो आपला मित्रच होतो.
हा, म्हणजे अरब आणि संभाजी महाराज त्यांचे संबंध चांगले होते असं म्हणता येईल.
हा, चांगले होते, खूप मदत केली त्यांनी व्यापारासाठी वगैरे वगैरे.
हा.
मग हे प्रसंग दाखवायला हवे होते, हे प्रसंग दाखवले असते तर इतिहासामध्ये काही हे नव्हतं.
हम्म.